गाइस, ये है मेरा दोस्त नाव, ये आमचे दाजी, नमस्कार करा. <laughs> हे एक आमचे दाजी. सो हॅलो हॅलो बोलो, हॅलो बोलो ना. हा, हे भारत भाऊ आणि हे पिनू भाऊ.
नाही तिथं शिव आप्पा करताय नाही अरे पलीकडच्या याच्यावर घे ना. इकडे इकडे
तर मित्रांनो, आमचे बालपणीचे मित्र
सध्या काही करू नको.
माऊली भैया चव्हाण यांच्या संग जिग कोणची भेट म्हणते त्याला, संबंधित भेट नाही नाही. गप्पा गप नाही, चांगली भेट झालेली आहे.
आलो म्हणा इकडे बाई.
हा? किती आहे?
मोबाईलमुळे माणसं चिडचिडी झाली.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday to you.
दिसना झालाय हो. सुमेचं काय मला गोरमाटी यावचं काय?
मला मुलगी मला
अब तो ना गोरमाटी तरी बात करू ना मी.
आर्मी कैसे केला?
मी म म कोण कोणचं वर गेमचं? चौथीचं काही बेन ठीकठाक चालतो काही?
हा.
हो काहीच हो.
लिंबू चमचा हाणून हाणून घालायला हा.
कसं?
हाणून घालायला.
हा हा.
आत्ती आत्ती झालं
हा. के आगो पचो पहिला नंबर, पहिला नंबर के आगो? अरे यार, कोण कोण आगो पचो? ठीक छ पचो. तर मित्रांनो, शेतामध्ये, माझ्या मित्राच्या शेतामध्ये आलेलो आहे आम्ही. हे माझा मित्र आहे.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
हे एक आमचे गावकरी मामा आणि याचं नाव काय?
थोड़ा सा बहन का लोड़ा क्या?
क्या हुई?
अपने साथ मत जोड़िए हमको, अलग है.
लेकिन एक सेकंड. तर मित्रांनो, चाय बनवणं चालू आहे, बघू शकता तुम्ही. खुशाल भैया चहा बनवायला आहे. खुशाल, दूध आहे का रे? दूध आहे का रे? काय आणू, वल्ला ऊस आणू का? हमारी चूल नहीं पिट रही थी, आप जाल धर लिया है चूल ने, देख सकते हो. ऐ, ते बंद कर.
प्रेमानं चहा बनवला, काळा डक काळा डक चाय बनवलेला आहे भयान. या काळा जर भया, हा एक भया गोरा दिसायला बा तू कॅमेऱ्यात. शेतातल्या चहाची मज्जा वेगळी आहे. गायजांनो, दोन शब्द सांगा आमच्या ऑडियन्ससाठी.
एक नंबर.
एक एवढंच.
छान वाटतं वावरात, शेतात सगळ्यात छान.
अं? शेतामध्ये काय करायला तू?
छान. समजून गेलं पाटील काय पाटील.
अरे चहा घेतला ना रे तू?
हा, ठीक आहे बाबा.
हा,
मला वाटलं
सगळ्यांना चहा पाजला बिचाऱ्यांना, आता चहा घेतला ते.
ओळखले मी ते. जाऊ दे, नाही सांगितलं कोणाला, ओळखले. चालतं ये घेऊन.
तर मित्रांनो, चहा आनंद घेऊन आम्ही निवांत बसलेलो आहे शेतामध्ये. आज काय नियोजन पार्टीचं?
आज आहे ना.
काय?
संध्याकाळी सहा वाजता.
संध्याकाळी सहा वाजता नियोजन आहे, पण मी दालबटी कुठं?
डाळ भट्टी. इथं शेतात.
पण मी जाणार आहे आज रायगडला, तर माझ्या नशिबात ती नाही आहे.
आपण नंतर बी करू ना.
हां, दोन दिवसानंतर वापस येणार आहे. तर दोन दिवसानंतर आपण आपल्या जे लोक आहेत, जे आपले व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी डाळ भट्टे कसे असतात, कोणत्या पद्धतीने बनवते, काय रेसिपी असते, आपण सगळं दाखवू त्यांना.
हा, आले की प्लॅन करू. हा हा, सगळी रेसिपी दाखवू आपण.
तोपर्यंत आपण काय करू माहिती आहे का, शेतात काय काय चालू आहे त्या गोष्टी दाखवू.
हा,
शेतामध्ये काय काय, इकडं ज्वारी लावलेली आहे, परत इकडं काय, इकडं ऊस आहे.
इकडे ऊस आहे.
हे लय गरमत असेल रे उन्हाळ्यात, उन्हाळ्यात गरमत असेल नाही?
मधात गहू आहे. नाही, हवा आहे ना, खुलचं आहे ना, खुल्लं वातावरण आहे.
हां, पण निवांत वातावरण आहे शेतामध्ये. हा सुधीर,
हम्म.
सुधीर बघा आता कसं आहे, गावाकडले पोरं आहे पण मस्त पोरं आहेत, गोंडस पोरं आहेत.
मस्त आहे.
बघा तो पोरगा बघा ना, तो बघा ना, तो रमतो. आणि ते जाऊ दे, हे बघा इकडे ऊस आहे, हे सोलर आहे, इकडे ज्वारी आहे.
ते कोणी येतं का?
हं?
ते कोणी येतं?
नाही, दर्शन घेऊन. हे जे आहे हे महंत रामगिरी बाबाची मंदिर आहे आणि हे सेवागिरी बाबाचं मंदिर आहे आणि ते आहे महादेवाची महादेव मंदिर. इकडं बाबाजीची कुटी आहे. महंत रामगिरी बाबाचं मंदिर आहे.
बघू शकतो महंत सेवागिरी बाबाजीचं मंदिर आहे. आतमध्ये मूर्ती आहे आणि तिकडे बाबाजीची कुटी आहे. हा नांगरतास नदी, तिकडे श्री दत्तात्रय महाराजाचं मंदिर आहे. हे माळवून पाणी येत आहे आणि असं गावाकडे जात आहे. बघू शकता तुम्ही मन मंदिराचा परिसर, खूप प्रसिद्ध मंदिर आहे. चला, हा मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. या ज्या भागात आहे या भागामध्ये <clears throat> या भागामध्ये भंडारे होतात. आहे का? त्या जागेमध्ये पूर्ण भंडाऱ्याचा प्रोग्राम होत असतो. सध्या नाही आहे, पण श्रावण महिन्यात जास्त प्रमाणात गर्दी असते इथे. या बाजूला मंदिर आहे, बघू शकता परिसर तुम्ही. आणि पाठीमागे नांगरतास नावाचा एक नदी आहे. तर आधुनिक काळापासून या नांगरतास नदीचा इतिहास आम्ही ऐकत आलेलो आहे. इथे श्रीरामाने नांगर नांगर चालवलेला आहे असं आधुनिक काळापासून ही कथा आम्ही ऐकत आलेलो आहे. बघू शकता या पद्धतीने नांगर चालवलेला आहे. हे इथे बैलाचे खूर, इथे बाराही महिने पाणी राहते इथे. आणि या ठिकाणी छोटे छोटे महादेव आहेत दगडावर कोरलेले.
काय काय
मध्ये शंभू महादेव सुद्धा दाखवतो. बघू शकता तिकडले डोंगर, दर्या, खूप निसर्गरम्य वातावरण आहे. ही कमान आहे देवस्थानाची. आणि बघा अण्णा
गाडी शिकत आहे.
गाडी शिकत आहे. थांब इथं. तर नमस्कार मित्रांनो, आमचे कर्मभूमी भूमीचे अध्यक्ष माननीय इंदर मामा <laughs> यांच्या यांच्या भेटीसाठी आपण आलेलो आहे.
हे चांगल्या ताकाच्या पेंढ्या उचलून
आणि तिकडे तुम्ही किती कलेक्टरची जरी नोकरी केली तर इथं आल्यावर कामच करावं लागतंय.
शेवाई
<laughs> इथं किती जरी मोठा आला तर त्याला पेंढ्या घ्यावाच लागते. हे बघा आपले मित्र
शेवाई
शेवाई हे द्यायचं आहे, जिथून मंदिरात गेलो त्या मंदिरासाठी द्यायचं आहे. तर आपण बी थोडीफार सेवा करूयात.
ए भागवत हलवर तू
हा
हो हो
वावरात आल्यावर असेच कामं करावं लागतात, करा करा कामं करावं लागतात. वातावरण नंबर एक आहे, पण कामं दाबून काम आहेत. कोण आहे कोण आहे ना नाही का आमचे? हा पुढे ओ प्रगतशील शेतकरी गाईज, याला मुंगशे म्हणतात, मुंगशे. ज्यावेळेस बैल असे गाडीला असतात त्यावेळेस <clears throat> हे मानल्यानंतर खाली चारा वगैरे खात नाही, गाडी उलाला शक्यता नसते. बघा ही एक गाडी भरलेली आहे, ही भरणं चालू आहे. ह्या दोन्ही गाडी जाणार नांगर तासात. कशाला जाणार गोपाल? या गुंफा, हा गुंफा तयार करायला. हे कोणाची जोडी आहे?
आपले.
आणि ते इंदर मामाची. हे आमचे इंदर मामा, सगळ्या गावांचे लाडके इंदर मामा. <clears throat> गावात गेले की टाईट होते कपडे घालून. तसं इथं या शेताचं नाव आहे, हे पूर्ण आहे का हे हे सगळे या शेताचं नाव आहे माथा. जो कोणी ट्रेनिंग घ्यायला या माथ्यावर येईल तो परफेक्ट होणार. काळ आम्ही सुद्धा इथं ट्रेनिंग घेतलेली आहे हाफ हाफ पॅन्टीवर दिवस रात्र. होय, आणि इथून पुढे सुद्धा घ्यायची पाळी येऊ शकते, तसं काही नाही, कारण दिवस प्रत्येकाची बदलत आहेत.
दहा मिनिटं झलक पुरते काम करतो.
दहा हा हे फक्त दहा मिनिटं झलक पुरतं हे कॅमेरासाठी चालू आहे फक्त, नाहीतर ते काय बादावरच विचार करू करू चालू असतं त्याचं. या शेतामध्ये गवत दिसाल तुम्हाला, पण इथं होती तूर, तूर काढलेली आहे. बघा तुम्ही, दिवस माळवत आहे, वातावरण एकदम शांत झालंय. इकडं चौबाजूला माळ आहे, डोंगर, एकदम शांत वातावरण आहे या शेतामध्ये. आणि ज्यावेळेस आम्ही छोटे होतो त्यावेळेस <clears throat> सगळ्यात जास्त वेळ आम्ही या शेतामध्येच घालत होतो. आमचं शेत थोडं दूर आहे इथून, आता वेळ खूप झाला त्यामुळे शेतात जायचं शक्य नाही आहे. मी तर आज दिवसभर दुसऱ्याच्या शेतात फिरलो, दिवसभर दुसऱ्या शेतात फिरलो. मित्राच्या शेतात गेलो, त्याला नळीला नळीला भोकाडा पडू लागले, ती बगला जोडू लागलं. गावाकडे आल्यावर असंच असतं, याचं त्याचं थोडंफार काम करू करावंच लागतं, काम केल्याशिवाय पर्याय नाही. आपण बाहेर किती कडक कपडे घालून फिरलो पण शेतामध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टी विसरावं लागतं. बघा ही तुरीची गंजी आहे, ही सगळी जी तूर होती अशा दोन गंजा, एक इकडे आणि एक तिकडे, बघू शकतात. आंब्याचं झाड, ही मौरी आहे आणि तिकडे हरभरा आहे, हरभऱ्यामध्ये ज्वारी मिक्स आहे. तुम्हाला आकडा पण दाखवतो. ते शिमला शिमला मिरचीचं शेड आहे ते. वातावरण एकदम शांत वातावरण, रात्री इतकी निवांत झोप लागते ना इथं, खूप छान. यू कुत्र बघा, यू यू भेलं ते येड झोपणं.